के मेरा खींचा चलाया तेरी ओर, मेरे चेहरे की सुबह जुल्फों के शाम, मेरा सब कुछ है आपसे तेरे नाम। नजरों ने तेरी छुआ तो है ये जादू हुआ, होने लगी।
Happy birthday to you.
हाय नमस्कार मैत्रिणींनो. कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून किंवा मनासारखी घडली नाही म्हणून, कधी कोणी आपल्याशी हसून बोललं नाही म्हणून, तर कधी एखाद्यानं आपल्याला साधं थँक्यूसुद्धा बोललं नाही म्हणून आपण नाराज होतो. आता याने होतं काय की आपला मूड खराब होतो. माणसाचं मन म्हणजे एक कंटेनर आहे, ते सतत आठवणी, प्रसंग, भावना साठवत जातं. पण त्यातलं नेमकं काय साठवायचं हे आपल्यावर असतं. जर प्रत्येक नकारात्मक गोष्ट आपण गोळा करत राहिलो तर मन हे डस्टबिन होऊन जातं. पण जर त्याऐवजी आपण एखाद्याचं हसू, एक छोटासा गोड क्षण, एखाद्यानं दिलेलं प्रेम लक्षात ठेवलं तर हेच मन गार्डन होऊन जातं. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे. तर तुम्ही बघितलं की मी प्रवास करते आहे. तर आज आहे माझा बड्डे, म्हणजे चौदा डिसेंबर. याचा व्लॉग करायचा असं काही ठरवलं नव्हतं, कुठे बाहेर फिरायला जाणार नव्हतो. तर निघालो आहे आम्ही आमच्या गावी. आणि आमचा जाण्या येण्याचा जो मार्ग आहे ना गावी जाण्याचा, तर त्याच रोडवरती इतक्या छान छान गोष्टी आहेत. मी बऱ्याच वेळेला तुमच्या शेअर केल्यात की कुठे बाहेर पिकनिकला आल्यासारखंच वाटतं. अगदी मुद्दामून कुठे पिकनिकला जायची गरजच नाही. तर गावी एक काम होतं म्हणून गावी निघालेलो, थोडंसं उशिराच निघालो. तर नाश्त्यासाठी एका ठिकाणी थांबलेलो. बऱ्याच वेळेला येता जाता हे हॉटेल दिसतं, पण इतक्या दिवसांमध्ये कधीच इथे थांबलो नव्हतो, कारण की नेहमीच आमची घाई असायची. पण आज बऱ्यापैकी रिलॅक्स होतो. तर हे एक हॉटेल आहे, पुणे चिपळूण या रोडवरती हे हॉटेल आहे. उमरजपासून जराशी पुढं गेलं ना की हे सुंदर हॉटेल आहे. राऊ नाव आहे त्याचं. गावाकडचं घर जसं असतं त्याच त्याच प्रकारे त्यांनी त्याचं इंटेरियर केलेलं आहे. हे त्यांचं किचन आहे आणि खरंच खूप सुंदर असं ॲम्बियन्स आहे इथला. एकूणच प्रत्येक गोष्ट आहे ना ती त्यांनी अगदी विचारपूर्वक बनवलेली आहे. उदाहरणार्थ इथली जी बैठक व्यवस्था आहे ना, तर ती थोडीशी इतर हॉटेलपेक्षा वेगळी आहे. इथे समोर बघितलं पाळणासुद्धा होता आणि ही बैठक व्यवस्था एकदम वेगळी अशी आहे. जांभा दगडातून केलेलं इथलं सगळं बांधकाम आहे, त्याच्यामुळे तर ते अजूनच छान वाटतंय. आणि इथं आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत ना त्या तर खूपच सुंदर आहेत. हे बघा, एक छोटासा पूल आहे. आता हे सगळं असं सुंदर बघितल्यानंतर रील करायची इच्छा तर होणारच. फक्त एवढंच होतं की इथं ह्या पुलाच्या खालून जो ओहळ काय म्हणू शकतो त्याला, तो जातो ना, तर तिथं पाणी नव्हतं. पण पावसाळ्यामध्ये हे खूपच सुंदर असणार आहे सगळं. पण तरीसुद्धा आत्तासुद्धा हे खूपच छान वाटत होतं. आणि हे अशा टाईपचे पूल असतात ना, ते तर किती सुंदर वाटतात ना. आणि खरोखर इथं जायचं या विचाराने आम्ही गेलोच नव्हतो, नाहीतर मी अजून छान तयार होऊन गेले असते.
आणि हे सगळंच एवढं सुंदर होतं ना की आपल्याला फोटो काढण्याचा, रील बनवण्याचा जो मोह आहे तो आवरतच नाही. आणि अगदी हायवेच्या बाजूला येते. आणि गावी जायचं असलं की मी नेहमी साडीच नेसते आणि मला स्वतःलासुद्धा साडीमधला लूक खूप आवडतो. आणि त्यातल्या त्यात ती कॉटनची साडी असली ना की मग दिवसभर जरी नेसलं ना तरी आपल्याला काही वाटत नाही, एकदम कम्फर्टेबल फ्रेश वाटतं. आणि बड्डे असला की कुठेतरी मनामध्ये असतं की बाहेर फिरायला जावं, एक दिवस आहे तर तो आपला स्पेशल असा फील करावा असं वाटतो. पण माझं काय माहिती आहे का, मन का हो तो अच्छा, ना हो तो और भी अच्छा. फार काही माझ्या अपेक्षा मोठ्या नसतात. इथली सगळ्यात जास्त गोष्ट मला ही आवडली बघा, आपली महाराजांची राजमुद्रा. बैलगाडीसुद्धा होती इथे, लहानपणीची आठवण झाली. आता तर बैलगाडी बघायलासुद्धा मिळत नाही. तर म्हटलं चला इथे आपण फोटो काढूयात. तर असं ठरवलेलं नसतानासुद्धा खूप छान फोटो वगैरे काढले, रील बनवल्या आणि खरंच खूप फ्रेश वाटलं इथं जाऊन. एका सुंदरशा गार्डनलाच व्हिजिट केल्यासारखं वाटत होतं. जसं मघाशी सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधता आला ना की आपण आपोआपच फ्रेश आनंदी राहतो. तर इथं घेतलेली मिसळ तर ना डिश आल्या आल्या त्याचं शूट करायचं राहिलं, इतकी ती छान होती. आणि यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, ज्याच्यातून ते पदार्थ सर्व करतात ना तर ती सगळी भांडी ही पितळेची होती. त्याच्यानंतर संध्याकाळी घरीच केक कापला, बड्डे सेलिब्रेशन घरीच केलं. बड्डेच्या दिवशी कुठेतरी फिरायला जाण्यापेक्षा किंवा हॉटेलमध्ये जाऊन सेलिब्रेशन करण्यापेक्षा असं आपल्या लोकांमध्ये घरीच सेलिब्रेशन करायला मला खूप आवडतं. तर असं साधेपणाने सेलिब्रेशन केलं. आणि बड्डेसाठी मी एक ड्रेस मागवला होता ऑनलाईन, पण तो मला आवडला नाही म्हणून मग मी तो रिटर्न दिला आणि दुसरा मागवला आहे, तर तो आल्यानंतर तुमच्याशी शेअर करेन. त्यानंतर बाकीचं काही शूट केलं नाही, एवढी थंडी आहे ना गावी, सगळीकडेच थंडी आहे म्हणून बाकीचं काही शूट केल्यानंतर त्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशी परत येतानाचं हे शूट आहे.
म्हणजे शंभर रुपये पाव.
तर बघा आमच्या इथे येता जाताच किती छान पर्यटन स्थळ आहे. तर येतानाच ना आम्हाला हे एक स्ट्रॉबेरी फार्म दिसलं, तर आम्ही त्यांना विचारलं की जाऊ शकतो काय तिथे, तर ते बोलले हो जाऊ शकता. मग काय लगेचच निघाले. मला खूप आवडतं हे स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये. आणि इथं हे फेन्सिंग केलेलं होतं, तर मी आधी विचारलं कारण ते इलेक्ट्रिक फेन्सिंग असतं. आणि मग तिथून आत गेले आणि दुपारची वेळ होती तरीसुद्धा एवढं फ्रेश वाटलं ना तिथं. स्ट्रॉबेरी येते खरं तर महाबळेश्वरमध्ये, पण इथं आता हा सातारा जिल्हाच आहे, पण इथं काही स्ट्रॉबेरीची शेती नसते.
थांब जरा, मला बघू द्या.
पण इथं आता त्यांनी जी केली आहे ना तर खरंच इतकी छान स्ट्रॉबेरी होती ना, म्हणजे खायलासुद्धा खूप सुंदर होती, एकदम फ्रेश.
जा.
महाबळेश्वरला गेल्यानंतर अशी खूप शेती असते स्ट्रॉबेरीची, पण ती लोकं आतमध्ये जाऊ देत नाहीत. बरोबरच आहे, इतकी नाजूकशी ती रोपं असतात, अशी सगळ्यांनी जण आतमध्ये गेली तर नासधूस होणारच. पण मी इथं आत गेली पण एकदम काळजीपूर्वक, अजिबात त्या पानांनासुद्धा धक्का न लागू देता मी तिथं थोडंसंच आतमध्ये गेले. आणि स्ट्रॉबेरी तोडायची चाललेली तर तीसुद्धा बघितली मी की कशी तोडतात स्ट्रॉबेरी ते.
तर हे फार्म कुठं आहे माहिती आहे का? कराड चिपळूण रोड आहे. तर कोयनेला न जाता हेळवाक रोडला गेल्यानंतर हेळवाकचा जो पूल आहे त्याच्या अलीकडंच हे स्ट्रॉबेरी फार्म आहे. आणि मी आधी बाहेर विचारलेलं की जाऊ शकतो का म्हणून.
खरंच त्या लोकांचे खूप thank you की त्यांनी मला इथं आत जाण्यासाठी परमिशन दिली. आणि स्ट्रॉबेरी तर इतकी छान आहे ना, नंतर मी तुम्हाला पुढे दाखवते पण.
ती डायरेक्ट पिकलेली वगैरे घेता काय? म्हणजे इथूनच पिकले बघू त्याच्यात दाखवा जरा.
हा.
हा, मस्त आहेत ना, खरंच फ्रेश आहेत एकदम.
हम्म. अगोदर नाही आम्ही अशी तोडून ठेवत, कारण कस्टमर आला की मग ताजी ताजी तोडून द्यायची.
हा, हे काय आहे बघ, थोडा बरं ते
हे ना, हे नाही, कच्चं आहे, थांबा दाखवतो.
नाही का? हां
हा, हे बघा, हे आहे.
हां, थोडा. तर मी त्यांना तोडा म्हणून काय सांगितलं की त्यांनी सांगितलं की स्ट्रॉबेरी तोडायची पण एक टेक्निक असते. ही अशी डायरेक्ट शेतामध्ये जाऊन फळं आपण घेतो ना तेव्हा किती छान वाटतं ना. आणि मी तरी रस्त्याने जाताना जरी एखादं पालेभाजीचं दुकान दिसलं ना तरी नको जरी असली ना भाजी घ्यायची नसली तरीसुद्धा थांबते मुद्दामहून आणि फ्रेश पालेभाजी असेल तर लगेचच घेते. आणि हा नजारा बघा किती सुंदर दिसतोय ना. मी नेहमी गावी आले ना की शेती किंवा नेचर जे काही मी बघत असते तर ते तुमच्यापर्यंत नेहमी आणत असते, कारण मला असं वाटतं की हे जे मी काही सुंदर गोष्टी बघते ना तर ते तुमच्याशी सुद्धा शेअर कराव्यात. पण ही शेती वगैरे बघायला जेवढी सुंदर वाटते ना तर तयार करायला खूप जास्तीचे कष्ट करावे लागतात. खरं तर आमचा सातारा जिल्हा निसर्ग सुंदर आहे, सगळ्या गोष्टींनी एकदम संपन्न असा आहे. आणि मगाशी जी नदी तुम्हाला दाखवली ना तर ती कोयना नदी, महाराष्ट्राची जीवनवाहिनी की जिच्यावरती कोयना डॅम आहे, की जिथून पूर्ण महाराष्ट्राला वीज पुरवली जाते. आणि हे कोयना धरण पाटण तालुक्यात आहे. खरं तर इथं ऊसाची शेती जास्तीत जास्त होते आणि गहू आणि तांदूळसुद्धा, पण स्ट्रॉबेरीची शेती इथं मी पहिल्यांदाच बघितली आणि म्हणूनच मला ती खूप वैशिष्ट्यपूर्ण वाटली आणि म्हणून मी ती बघायला गेले. मला ना इथून बाहेर यावंसंच वाटत नव्हतं. तुम्हाला ना मी जवळून दाखवते ही स्ट्रॉबेरीची शेती कशी असते, तर ते खूप जणांनी ती पाहिलीसुद्धा असेल, तरीसुद्धा ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी दाखवते. किती इवली इवलीशी ती रोपं असतात पण किती सुंदर फळं त्याला येतात. आणि ड्रीप इरिगेशननी त्याला पाणी दिलेलं आहे आणि किती मोठ्या एरियामध्ये हे सगळं त्यांनी केलेलं आहे, पुन्हा एकदा दाखवते. आणि जर तुम्ही कधी या रोडने येणार असाल तर नक्की इथून स्ट्रॉबेरी घ्या. महाबळेश्वरमध्ये जेव्हा आपण स्ट्रॉबेरी घेतो ना तर तेव्हा ती घरी येईपर्यंतच बऱ्यापैकी खराब होऊन गेलेली असते. कधी तोडलेली असते काय माहिती, पण ही स्ट्रॉबेरी एकदम फ्रेश. वातावरण तर इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि ही एका लयीत एकसारखी दिसणारी हिरवीगार अशी रोपं. आनंदी प्रसन्न राहायला फार मोठ्या गोष्टींची गरज नसते. हा इथला नंबर आहे.
आणि ही बघा स्ट्रॉबेरी, अगदी बघता क्षणीच कळत होती की किती फ्रेश आहे ती.
एक म्हणलं की हे दोनशे सव्वा दोनशे ग्रॅमचं असतं.
चारशे रुपये किलो होती, पण खरंच वर्थ होती. आणि हा बघा त्यांचा ॲड्रेस आहे, भिलारे स्ट्रॉबेरी फार्म. असं निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा आपण जातो ना, तेव्हा आपोआपच आपल्याला फ्रेश एनर्जेटिक वाटायला लागतं, हे मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते. त्याच्यानंतर येतानाच हे खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे, तर तिथं दर्शनासाठी गेलो. तर खरं तर मला कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही. आणि हे सुद्धा देवस्थान खूप प्रसिद्ध आहे, गर्दी तर खूप होती. मग तिथंसुद्धा दर्शन घेतलं आणि निघालो. त्याच्यानंतर पुन्हा घरी यायला निघालो. चला तर आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसह, तोपर्यंत खुश राहा.